नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. उच्च मूल्यांच्या नोटा चलनातून रद्द करण्याच्या निर्णयाचा पुनर्विचार करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, सर्व जनता सरकारच्या पाठीशी, व्यंकय्या नायडू. 1000 आणि 500 रुपयांच्या नोटा रद्द करण्याच्या पंतप्रधानांच्या निर्णयाला राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या घटक पक्षांचा ठाम पाठिंबा. केंद्र सरकारनं सुरू केलेल्या प्रामाणिकपणाच्या महायज्ञात गरीब जनता सरकारच्या पाठीशी, पंतप्रधानांचं प्रतिपादन. चलनातून रद्द करण्यात आलेल्या 1000 आणि 500 रुपयांच्या नोटा स्वीकारण्यास किंवा बदलून देण्यास सर्व जिल्हा सहकारी बँकांना रिझर्व्ह बँकेची मनाई. राष्ट्रीय महामार्गाबरोबरच राज्य महामार्गांवरही येत्या 18 नोव्हेंबरपर्यंत टोलमाफीचा मुख्यमंत्र्यांचा आदेश. 24 नोव्हेंबरपर्यंत एसटी बसमधून 50 किलो भाजीपाला विनामूल्य वाहून नेण्याची सुविधा शेतकऱ्यांना द्या, मुख्यमंत्र्यांचे संबंधितांना निर्देश. देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची आज 127वी जयंती, बालदिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. ज्येष्ठ रंगकर्मी जयंत सावरकर यांची 97व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या अध्यक्षपदी एकमतानं निवड. आणि विश्वबंधुत्वाची शिकवण देणाऱ्या गुरुनानक यांच्या जन्मदिनानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम साजरे. आणि आता सविस्तर वृत्त. 1000 आणि 500 रुपयांच्या नोटा रद्द करण्याच्या निर्णयाचा प्रश्नच उद्भवत नाही, असं स्पष्ट प्रतिपादन केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी केलं आहे. भाजपा संसदीय मंडळाच्या बैठकीनंतर त्यांनी हे प्रतिपादन केलं. संपूर्ण राष्ट्रानं पंतप्रधानांच्या निर्णयाच्या बाजूनच कौल दिला असून विरोधकांचे आरोप आणि टीका बिनबुडाची असल्याचं नायडू यावेळी म्हणाले. या बैठकीत संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या काळातली व्यूहरचना ठरवण्यात आली. उच्च मूल्यांच्या नोटा चलनातून रद्द करण्याच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या निर्णयाला राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या सर्व घटक पक्षांनी आज ठाम पाठिंबा व्यक्त केला. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर रालोआच्या घटक पक्षांची आज नवी दिल्लीत बैठक झाली. या बैठकीत शिवसेना, तेलुगू देसम पार्टीसह सर्व पक्षांच्या नेत्यांनी पंतप्रधानांच्या निर्णयाचं स्वागत केलं. काळा पैसा आणि भ्रष्टाचारावर नियंत्रण मिळवण्यासाठी पंतप्रधानांनी अत्यंत कठोर पाऊल उचललं असून हा निर्णय देशासाठी योग्य ठरेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. दरम्यान संसदेच्या आगामी हिवाळी अधिवेशनात व्यूहरचना ठरवण्यासाठी आज विरोधी पक्षांचीही बैठक झाली. काँग्रेससह 8 विरोधी पक्षांच्या नेत्यांनी या बैठकीत सहभाग घेतला.
बुधवारपासून सुरू होत असलेल्या संसदेच्या हिवाळी अधिवेशनात कामकाज सुरळीत चालावं या हेतूनं लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी बोलावलेली सर्वपक्षीय बैठक नवी दिल्लीमध्ये सुरू आहे. या बैठकीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह संयुक्त कामकाज मंत्री अनंत कुमार, काँग्रेसचे नेते मल्लिकार्जुन खरगे, तृणमूल काँग्रेसचे सुदीप बंडोपाध्याय, बिजू जनता दलाचे भर्तृहरी मेहताब यांच्यासह अन्य पक्षांचे नेतेही उपस्थित आहेत. केंद्र सरकारनं प्रामाणिकपणाचा महायज्ञ सुरू केला असून देशातील गरीब जनता सरकारच्या पाठीशी आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज केलं. ते उत्तर प्रदेशात गाझीपूरमध्ये एका जाहीर सभेत बोलत होते. दहशतवाद आणि नक्षलवादाचा संपूर्ण बिमोड करण्यासाठी खोट्या चलनी नोटा व्यवहारातून पूर्ण बाद करण्याची आवश्यकता लक्षात घेऊनच नोटांबद्दलची कार्यवाही केल्याचा पुनरुच्चार त्यांनी यावेळी केला. जेव्हा लोक गैरसोयीला तोंड देण्यासाठी तयार असतात तेव्हाच भ्रष्टाचार संपवला जाऊ शकतो, असं प्रतिपादन मोदी यांनी केलं. भ्रष्टाचाराशी लढा देण्यासाठी जनतेनं निवडून दिलं आहे, त्यामुळे भ्रष्टाचार आणि काळ्या पैशाची पाळंमुळं खणून काढेपर्यंत स्वस्थ बसणार नाही, असं ते यावेळी म्हणाले.
रहा हूं, देश की भलाई के लिए कर रहा हूं, देश की भलाई के लिए कर रहा हूं, गरीबों की भलाई के लिए कर रहा हूं, गांव की भलाई के लिए कर रहा हूं, किसान की भलाई के लिए कर रहा हूं। जो राजनीतिक दल बहुत परेशान है, उनको चिंता सता रही है, अब करे क्या?
केंद्रात बहुमताचं सरकार स्थापन करण्यासाठी उत्तर प्रदेशच्या जनतेनं मोठा पाठिंबा दिल्याबद्दल पंतप्रधान मोदी यांनी कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी गाझीपूरमधल्या नवीन रेल्वे प्रकल्पाचं लोकार्पण करण्यात आलं. तसंच गाझीपूर कोलकाता या नव्या गाडीचा शुभारंभ पंतप्रधानांच्या हस्ते झाला. यावेळी राज्यपाल राम नाईक आणि रेल्वेमंत्री सुरेश प्रभू उपस्थित होते. 1000 आणि 500 रुपयांच्या चलनातून रद्द करण्यात आलेल्या नोटा खातेदारांच्या खात्यात स्वीकारायला किंवा बदलून द्यायला रिझर्व्ह बँकेनं आज सर्व जिल्हा सहकारी बँकांना मनाई केली आहे. त्यामुळे उद्यापासून त्यांना या नोटा स्वीकारता येणार नाहीत. जनतेला रोख रक्कम मिळण्याच्या दृष्टीनं सर्व मार्ग खुले करण्यावर सरकारचा भर असल्याचं केंद्रीय वित्त व्यवहार सचिव शक्तिकांत दास यांनी आज स्पष्ट केलं. चलनी नोटांच्या बदलासंदर्भात आज नवी दिल्लीत आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. एटीएम यंत्रांच्या वेगवान पुनर्रचनेसाठी सरकारनं रिझर्व्ह बँकेच्या डेप्युटी गव्हर्नरांच्या अध्यक्षतेखाली एक विशेष कार्यदल स्थापन केल्याची घोषणा त्यांनी केली. चलन बदलाच्या पार्श्वभूमीवर उद्भवलेल्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी पंतप्रधानांनी काल रात्री घेतलेल्या विशेष बैठकीची माहितीही दास यांनी यावेळी दिली.
एटीएमची पुनर्रचना याआधीच सुरू झाली असून उद्यापर्यंत त्यातून 2000 रुपयांच्या नोटा मिळू लागतील असंही ते म्हणाले. तसंच टपाल खात्याच्या 1,30,000 शाखा कार्यालयांना रोख रकमेचा पुरवठा वाढवण्यात येत आहे. पुनर्रचित एटीएममधून पैसे काढण्याची मर्यादा 2,500 इतकी आहे. विविध बिलांचा भरणा, इंधन शुल्क आणि कर भरणा तसंच सहकारी भांडारातून वस्तू खरेदीसाठी जुन्या 500 आणि हजाराच्या रद्दबातल नोटा येत्या 24 तारखेपर्यंत वापरण्याची मुभा दिल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. सरकारी कार्यालयं आणि सार्वजनिक उद्योगांनी सर्व व्यवहार ई-पेमेंट माध्यमातून करावेत असंही दास म्हणाले. देशातल्या सर्व राष्ट्रीय महामार्गांवर लागू असलेली टोलमाफी 18 नोव्हेंबरच्या मध्यरात्रीपर्यंत सुरू राहणार आहे, अशी घोषणा केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी आज केली. कालपासून देशभरात 500 रुपयांच्या नव्या नोटा चलनात आल्या आहेत. स्वतःच्या बँक खात्यातून एका आठवड्यात ग्राहकांना आता 20च्या ऐवजी 24,000 रुपये काढण्याची मुभा देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे बँकेतून नोटा बदलून घेण्याची मर्यादाही आता 4 ऐवजी 4,500 करण्यात आली आहे. येत्या 24 नोव्हेंबरपर्यंत एसटी बसगाड्यांमधून 50 किलो भाजीपाला विनामूल्य वाहून नेण्याची सुविधा प्रत्येक शेतकऱ्याला उपलब्ध करून देण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज राज्य परिवहन मंडळाला दिले. उच्च मूल्याच्या नोटा चलनातून बाद झाल्याच्या पार्श्वभूमीवर राज्यातल्या स्थितीचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी आज सचिव आणि रिझर्व्ह बँकेच्या अधिकाऱ्यांची एक बैठक घेतली. यावेळी ते बोलत होते. मुंबईसह सर्व महामार्गांवरची टोलमाफी येत्या 18 नोव्हेंबरच्या मध्यरात्रीपर्यंत चालू ठेवण्याचे आदेशही त्यांनी यावेळी दिले. सीमा भागातल्या तपासणी नाक्यांवरचं सेवा शुल्कही माफ केल्याची घोषणा त्यांनी केली. दंड आणि प्रलंबित रकमांच्या वसुलीसाठी 500 आणि हजाराच्या नोटा स्वीकारल्या जातील असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. तसंच शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्कासह अन्य शुल्क डिमांड ड्राफ्टऐवजी धनादेशाद्वारे स्वीकारण्याच्या सूचना शिक्षण विभागानं सर्व विद्यापीठांना द्याव्यात असंही मुख्यमंत्री म्हणाले. वस्तू आणि सेवा कर विधेयकासारख्या केंद्र सरकारनं हाती घेतलेल्या सुधारणांमुळे राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये स्पर्धा निर्माण होऊन गुंतवणुकीला प्रोत्साहन मिळेल असा विश्वास राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी व्यक्त केला. डिजिटल इंडियामुळे भारताच्या भाग्य पुनर्लिखाणाला मदत होईल असं ते म्हणाले. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत 36व्या भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळाव्याचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. डिजिटल तंत्रज्ञान आणि ई-गव्हर्नन्सच्या माध्यमातून दारिद्र्य निर्मूलनाचे भारताचे प्रयत्न अधोरेखित करणारी डिजिटल इंडिया ही या मेळाव्याची संकल्पना आहे. या मेळाव्यात स्वच्छ भारत मोहीम, स्वच्छ गंगा मिशन, जनधन योजना, कौशल्य भारत, पीक विमा आणि स्टँडअप कॅम्पेन अशा विविध कार्यक्रमांची माहिती देण्यात येत आहे. 27 देशातील 150 कंपन्यांचे 7,000हून अधिक प्रतिनिधी या मेळाव्याला उपस्थित आहेत. सर्वसामान्य जनतेसाठी 19 नोव्हेंबरपासून हा मेळावा खुला राहणार आहे.
भारत इस्रायल द्विपक्षीय संबंध आणखी बळकट करण्यासाठी इस्रायलचे राष्ट्रपती रियुविन रिवलिन यांचं 8 दिवसांच्या भारत दौऱ्यासाठी आज मुंबईत आगमन झालं आहे. व्यापारी, उद्योजक, शिक्षणतज्ज्ञ आणि अभ्यासकांच्या मोठ्या शिष्टमंडळासह ते मुंबईत पोहोचले. आपल्या 8 दिवसीय दौऱ्यामध्ये ते पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांची भेट घेऊन चर्चा करणार आहेत. मुंबईवर 26 नोव्हेंबर 2008 रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या स्थानांना तसंच महात्मा गांधी स्मारकालाही ते भेट देणार आहेत. उभय देशांमधले मैत्रीपूर्ण संबंध या दौऱ्यामुळे आणखी दृढ होतील असा विश्वास रिवलिन यांनी व्यक्त केला आहे. देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची आज 127वी जयंती. भारतीय स्वातंत्र्य चळवळीत त्यांनी महत्वाची भूमिका बजावली. स्वातंत्र्यानंतर देशाच्या प्रगतीला दिशा देण्याचं काम नेहरू यांनी केलं. पंडित नेहरू यांच्या जयंतीनिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यातल्या शासकीय विश्रामगृहात नेहरूजींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. विधानभवनात विधानसभेचे माजी सदस्य मधु चव्हाण आणि विधिमंडळाचे प्रधान सचिव अनंत कळसे यांनी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. नेहरू यांची जयंती बालदिन म्हणून साजरी केली जाते. बालदिनानिमित्त देशासह राज्यात ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. आजच्या बालदिनाचं औचित्य साधून राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते आज विशेष कर्तृत्व दाखवलेल्या मुलांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. दिव्यांग व्यक्तींसाठीच्या आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये चमकदार कामगिरी करून दाखवणाऱ्या रेवती नायक हिला यावेळी सुवर्णपदक प्रदान करण्यात आलं. विशेष कार्य करणाऱ्या व्यक्तींना दिला जाणारा राजीव गांधी मानव सेवा पुरस्कार तसंच संस्था आणि व्यक्तींना दिला जाणारा राष्ट्रीय बाल कल्याण पुरस्कार अशा 2 गटांमध्ये हे पुरस्कार वितरित करण्यात आले. 2015 सालच्या राष्ट्रीय पुरस्कारांसाठी 5 संस्था आणि 3 व्यक्तींना राष्ट्रपतींच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. संस्थेसाठी 3 लाख तर व्यक्तीसाठी 1 लाख रुपये असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. 2016 सालच्या राजीव गांधी मानव सेवा पुरस्कारासाठी तिघांची निवड करण्यात आली आहे. बालनाट्य चळवळ अधिक वृद्धिंगत व्हावी, या चळवळीला चालना मिळावी या हेतून अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीनं आज मुंबईत बालनाट्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. बालदिनाचं औचित्य साधून या महोत्सवात लहान मुलांनी शहाणपण देगा देवा, हॅलो ब्रदर, आई मला क्षमा कर, नभी उमटे इंद्रधनू ही बालनाट्य सादर केली. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष मोहन जोशी यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेल्या या बालनाट्य महोत्सवाला बाळगोपाळांचा चांगलाच प्रतिसाद लाभला.
सिंगापूर इथल्या राष्ट्रकुल स्पर्धेमध्ये कुस्ती गटात रौप्य पदक मिळवलेल्या सोनाली तोडकर हिचा आष्टी या तिच्या जन्मगावी आज भव्य सत्कार करण्यात आला. आष्टी ग्रामस्थांच्या वतीनं तिची मिरवणूकही काढण्यात आली. गेल्या आठवड्यात सिंगापूर इथं झालेल्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत सोनालीनं रौप्य पदकाची कमाई केली. आर्थिक परिस्थिती नसतानाही तिनं प्रचंड मेहनत घेऊन आंतरराष्ट्रीय स्तरावर झेप घेतली आहे. भारताला कुस्तीमध्ये ऑलिम्पिक पदक मिळवून देण्याची आपली इच्छा आहे, असं तिनं सत्काराला उत्तर देताना सांगितलं. शीख समुदायाचे पहिले गुरु गुरु नानक देव यांची जयंती आज देशभरात मोठ्या उत्साहात साजरी झाली. विश्वबंधुत्वाची शिकवण देणाऱ्या गुरु नानक यांच्या जयंतीनिमित्त गुरुद्वारांमध्ये विविध पारंपरिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शीख बांधवांचं सर्वोच्च पवित्र स्थान असलेल्या अमृतसरमधील सुवर्ण मंदिरही भाविकांनी गजबजून गेलं होतं. नांदेड इथल्या गुरुद्वारामध्ये शीख बांधवांनी दर्शनासाठी उपस्थिती लावली. पुण्यात कॅम्प परिसरातल्या गुरुद्वारामध्ये शीख बांधव मोठ्या प्रमाणावर दर्शनासाठी उपस्थित होते. गुरुद्वारामध्ये भजन, कीर्तन, प्रवचन, भाविकांसाठी लंगर तसंच रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. नागपुरात गुरु नानक जयंतीनिमित्त शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी गुरु ग्रंथ साहेबांचं पठणही करण्यात आलं. ग्रंथ साहेबच्या रथासह गुरु अंगददेव, गुरु रामदास, गुरु अमरदास, गुरु हरिराय साहिब यांचीही झाकी काढण्यात आली. या शोभायात्रेत शीख आणि पंजाबी समुदायाचे नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. कोल्हापुरात सिखलीकर शीख समाजाच्या वतीनं विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळपासूनच गुरुद्वारांमध्ये भजन, प्रार्थना, ग्रंथपठण, गुरु जपजी साहिब पाठ, अमरदास पाठ, सुखमनी साहेब पाठ असे अनेक धार्मिक कार्यक्रम झाले. विचार मेळा इथल्या गुरुद्वारामध्ये दिवसभर धार्मिक उपक्रमांची रेलचेल होती. नाशिक इथं आज त्रिपुरी पौर्णिमेच्या निमित्तानं गोदावरी नदीच्या तीरावर महिलांनी दीप प्रज्वलित करून पतीला दीर्घायुष्य लाभावं आणि सर्व संकटांचा नाश व्हावा अशी प्रार्थना केली. आज रामकुंडावरही ठिकठिकाणच्या महिलांनी एकत्र येऊन पणत्या लावल्या आणि मनोकामना पूर्ण होण्याची इच्छा व्यक्त केली. या पणत्यांचा मंद प्रकाशात नदीकाठचा परिसर उजळून निघाल्याचं आणि वातावरण प्रसन्न झाल्याचं जाणवत होतं. सर्वसामान्य जनतेमध्ये मधुमेहाबाबत जागृती निर्माण व्हावी या उद्देशानं 14 नोव्हेंबर हा जागतिक मधुमेह दिन म्हणून साजरा केला जातो. भारतासह विकसित देशांमध्ये मोठ्या वेगानं हा आजार पसरत आहे. मधुमेह जडण्याचं सर्वसाधारण वय 65 वर्षे असताना भारतात हीच सरासरी 55 वर्षे एवढी आहे. मधुमेह जडलेल्या रुग्णांपैकी 7% रुग्णांना अंधत्व येत असल्यामुळे यंदाच्या जागतिक मधुमेह दिनानिमित्त डोळ्यांची काळजी घेण्याची मध्यवर्ती संकल्पना जागतिक आरोग्य संघटनेनं निश्चित केली आहे.
पुढच्या वर्षी होणाऱ्या 97व्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ रंगकर्मी जयंत सावरकर यांची निवड झाली आहे. परिषदेच्या नियामक मंडळाच्या आज मुंबईत झालेल्या बैठकीमध्ये सावरकर यांची एकमतानं निवड करण्यात आली. या संमेलनाचं ठिकाण आणि नियोजित तारखा लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. आपल्या नाट्यचित्र कारकिर्दीमध्ये जयंत सावरकर यांनी 50हून अधिक नाटकं, 25हून अधिक मराठी हिंदी चित्रपट तर अनेक मालिकांमधून भूमिका केल्या असून अद्यापही ते कार्यरत आहेत. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या जीवन गौरव पुरस्कार, विष्णुदास भावे पुरस्कारासह अनेक पुरस्कारांनी सावरकर यांचा गौरव करण्यात आला आहे. हवामान. राज्यात बहुतांश भागामध्ये रात्री थंडीचा कडाका कायम असून विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय घट झाली. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात किंचित घट असून राज्याच्या उर्वरित भागात किमान तापमान सरासरीच्या जवळपास होतं. येत्या 2 दिवसात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तापमान 2 ते 3 अंश सेल्सिअस वाढ होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहील. ठळक बातम्या पुन्हा एकदा. उच्च मूल्याच्या नोटा चलनातून रद्द करण्याच्या निर्णयाचा पुनर्विचार करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, सर्व जनता सरकारच्या पाठीशी, व्यंकय्या नायडू. 1000 आणि 500 रुपयांच्या नोटा रद्द करण्याच्या पंतप्रधानांच्या निर्णयाला राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या घटक पक्षांचा ठाम पाठिंबा. केंद्र सरकारनं सुरू केलेल्या प्रामाणिकपणाच्या महायज्ञात गरीब जनता सरकारच्या पाठीशी, पंतप्रधानांचं प्रतिपादन. चलनातून रद्द करण्यात आलेल्या 1000 आणि 500 रुपयांच्या नोटा स्वीकारण्यास किंवा बदलून देण्यास सर्व जिल्हा सहकारी बँकांना रिझर्व्ह बँकेची मनाई. राष्ट्रीय महामार्गाबरोबर राज्य महामार्गांवरही येत्या 18 नोव्हेंबरपर्यंत टोल माफीचा मुख्यमंत्र्यांचा आदेश. 24 नोव्हेंबरपर्यंत एसटी बसमधून 50 किलो भाजीपाला विनामूल्य वाहून नेण्याची सुविधा शेतकऱ्यांना द्या, मुख्यमंत्र्यांचे संबंधितांना निर्देश. देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची आज 127वी जयंती, बालदिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. ज्येष्ठ रंगकर्मी जयंत सावरकर यांची 97व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाच्या अध्यक्षपदी एकमतानं निवड. आणि विश्वबंधुत्वाची शिकवण देणाऱ्या गुरुनानक यांच्या जन्मदिनानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम साजरे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.